घरी. तर सांगितलं होतं की रूम बघायला मी खास आलो आहे. हा हॉल, हां, हे किचन, किचन, हे दोन बेडरूम,
बेडरूम आणि साधे बेडरूम.
हे साधं, हे आणि इकडं I love you to म्हण की मला, I love you म्हणलं की तुला. इकडं स्पेशल शिपी आमटी बघा, इकडं शिपी आमटी, इकडं केबिन म्हणजे गॅलरी. हा,
सगळ्या फॅमिली तिथं, बॅचलर वगैरे नाहीत.
कपडे हे वाळू घालायला हे ते.
हां.
ही आलं की पहिला हॉल. म्हणतात कुठे काय तपास नाही काय नाही.
माणसं बदलतात रसिक मायबाप, एकदा जोडलेली नाळ तोडायची नसती मग ते.
तेच नव्हतं. मी म्हणलं पाणी का तुम्ही ठेवत नाही? ते म्हणले पाणीच ठेवत नाही आम्ही. म्हणजे त्यांची 20 रुपयाची बिसलरी जाण्यासाठी. हे मग सेकंड पहिल्याच मजला हो?
नाही, दुसऱ्या.
दुसरा मजला. किती किती मजली हे?
तीन तीन चार लावू का?
आणि बारामतीला आलोय <clears throat> घरी. तर सांगितलं होतं की रूम बघायला मी खास आलो आहे. तर ॲक्च्युली दाजीन मीच येणार होतो, पण दाजी म्हणले होते की मी दाजीन ज्वारी वगैरे काढली ही ते काल गव्हाची मशीन आली म्हणून दाजी पाक कटळून गेलते. त्यामुळं दाजी झोपले आणि मी आलो. आणि नंतर पाठीमागणं कॉल आला प्रियंकाचा की दाजीला यायचं होतं. म्हणलं जाऊ दे आता मी आलो, उगाच दाजीचं पण झोप म्हणून नको म्हणून तुम्हाला सांगतो मी दाजीला नाही आणलं. तर मी आलो रूम बघण्यासाठी. आल्यानंतर थोडं ब्लॉग वगैरे बनवला, म्हणलं चला इथनं सुरुवात करावी. तर आता मी रूमकडे चाललो, तुम्हाला मी रूम दाखवणार आहे आपली नवीन कशी ती. तर इकडं आलो, ही जुनी रूम आहे आपली, बघून घ्या, अशी रूम आहे. तर आता नवीन रूम कशी असेल अशीच आहे, वरती पण आहे न तळा घराला पण रूम आहे, म्हणजे दोन्ही पण आहे, पण फक्त भाडं 2000ने जास्त आहे तिथं. तर इथं 5 आहे तर तिथं 7000 आहे. तर काय नाही, इथला डिपॉझिट घेऊन तिकडं पण द्यायचं आहे. इथं किचन वगैरे असं. तर ही बघा, ही आपली चालू रूम आहे. तर प्रियंका वगैरे समधी तिकडं मी नेऊन ठेवलेली दाजीकडे. तर म्हणलं इथलं पण दाखव असं वातावरण आहे. इकडं बघितलं बेडरूम वगैरे. हे ही एवढं सामान मला घ्यायचं आणि शिफ्टिंग करायचं आहे. तर किती लांब रूम आहे तुम्हाला मी सांगतो. इकडं बघा, बाहेर आलो तर तिकडं बिल्डिंग दिसते का, ती पांढरं बिल्डिंग, त्याच्यापासून पुढे एक 500 मीटरवर रूम आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, भाजी मंडई, ओमची शाळा, ओमच्या शाळेच्या एक पाठीमागं रूम आहे. तर तिथं मी कॉल केला तर सर म्हणले या तुम्ही बघायला. तर काय त्यांचं कमिशन वगैरे असतं ते पण द्यायचे त्यांना, की रूम बघितल्यानंतर कमिशन द्यायला लागतं. जमतंय म्हणलं देतो, तुमचं काय असेल ते मी येतो. तर चला जास्त उशीर न लावता मी आता जातोय आपल्या नवीन रूमकडे. जर आवडली तर ठीक आहे, ओके करणार आहे, नाही तर दुसरीकडे बघणार आहे. पण तोपर्यंत इकडं माघारी काय येणार नाही. प्रियंका, राधू, दुर्गा, राधूला पण शाळेला आणायचं असलं तर खाल्ल्या घरी आणून ठेवणार आहे, तिथनं बस येईन नेईल. आणि उद्या जाणार आहे आम्ही देवाला. उद्याच्याला आहे तुम्हाला सांगतो देवाचा वार. तर प्रियंका, मी, दाजी, ताई समधी शिवगोडला जाणार आहे. मग सोबतला पण नारळ वगैरे फोडायचा असं काय काम आहे. तर मी एकटा चालतो, दाजीला आणाय पाहिजे होतं असं मला आता वाटायला लागलं. पण मला काय माहीत दाजीला यायचंच आहे, मला उगीच कशाला दाजीला झोप मोड दाजी एक तर कटाळल्यात तुम्हाला सांगतो, त्यामुळं दाजीला मी काय आणलं नाही. तर चला आता नवीन रूमकडे जातो, त्यांना मी कॉल करतो की मी आलोय तर दाखवा. आणि तिथलं पण रूम कशी ती तुम्ही बघा, किती लांब आहे आणि रोडच आहे, आतच आहे. इकडं समजे अकॅडमीची मुलं वगैरे राहतात, मुलं मुली. इकडं मोठा एरिया आहे बारामतीतला, सूर्यनगर ह्या प्रॉपर एरिया आहे, मोठा बिझनेस. तर चला समध्या सुविधा इथल्या इथं जवळ आहे. तर मी जातोय आता आपल्या रूमकडे, दाखवतो, ब्लॉग कंटिन्यू करा. आणि रूम बघायला आलो इकडं, तर यायला लागल्या ते, तोपर्यंत थांबा म्हणल्या तिथं मला. हे बारामतीचं वातावरण आहे मित्रांनो, दाखवतो मला. पेन्सिल चौकामध्ये मी आता इकडं. इकडं शिवजयंतीचं जोरदार तयारी चालू आहे. व्याख्यानमाला आहे इकडं, मंडप वगैरे लावला आहे. हे पेन्सिल चौक आहे इकडं. तर आलो मी आता, ते येते, ते बारामतीत गेल्यात, बराच वेळ मी थांबलोय. तर रूम दाखवते म्हणल्यात, तर मी चलत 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 चाललोय असं. बघा ही बारामती मेन MIDC, हे जुना मॉल आहे आणि तिकडं मोठा समुद्रा मॉल आहे, पेन्सिल चौक आहे. तर चला <clears throat> आता कसली रूम आहे काय बघू, बरंच टायमिंग झालं आहे. कॉल करतो त्यांना, वाट बघत बसलोय. ते मला बोलले होते दुपारी या, दुपारी आला असताना मी होतो, लगेच दाखवलं. आता ते ऑफिसवर गेलेत, ऑफिसवरून 7ला सुटतात, 6:58 झाल्यात, येतीलच आता. आले की लगेच जातो. पुन्हा मला इथून जिंतीला जायचं आहे, पोर वाट बघत असतात. इथं व्याख्यानाचा कार्यक्रम आहे, शिवजयंती. इकडं बघा, इकडं भेटल्या तर आम्हाला आमच्या मॅडम या काही दिसल्या, आलो म्हणतात कुठे काय तपास नाही काय नाही.
माणसं बदलतात रसिक मायबाप, एकदा जोडलेली नाळ तोडायची नसती. मग ते संबंध मैत्रीचे असो, रक्ताचे असो, तोंड ओळखीचे असो.
तुम्हीच विसरलाय, तुम्हीच कॉल.
गेले काही वर्षापासून आपण पाहतो की जी नवोदित मुलं असतात त्यांना स्टेज प्राप्त होत नाही किंवा स्टेज डेअरिंग येत नाही. तर आम्हाला असं जाणवलं की त्यांना संधी दिली तर कदाचित ते अडखळतात.
हे ना, हा काय हॉल आहे का?
हा हॉल आहे.
बरोबर.
आता हा जर जे घाण आहे ना, क्लीन करून देणार तुम्हाला.
हां, धुवून हे करून क्लीन.
मालक देणार क्लीन करून. इथे गॅलरी.
हे कॅबिन बाहेरचं.
हां.
इकडं बिल्डिंग आहे, हे फुलदाणी. हे कॅबिन म्हणजे गॅलरी. हा,
सगळ्या फॅमिली आहेत तिथं, बॅचलर वगैरे नाहीत.
कपडे हे वाळू घालायला हे ते.
हां.
हे आलं की पहिला हॉल. हा बघा, हे करून घेतोय. कसं आहे हॉल, किती बाय कितीचा हॉल आहे?
हां, एवढं नाही आता कसं आहे.
किती बाय? आणि हे किचन, हे किचन.
पाणी वगैरे 24 तास काय प्रॉब्लेम नाही.
किचन.
इथं मांजर आहे का?
आणि इकडं हे काय बेसिंग, बेसिंग इकडं टॉयलेट बाथरूम इकडं.
टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. पाण्याची काही ही नाही.
व्यवस्थित आहे. 2 BHK आहे ना ही?
ठीक आहे, एक बेडरूम, ही एक बेडरूम.
हा, ही एक बेडरूम.
सगळं क्लीन करून देणार तुम्हाला, असं देणार नाही. चला, एक अटॅच टॉयलेट आहे.
हो, ह्याला एक एक्स्ट्रा बाथरूम बसायचं. हां, ओके. ही म्हणजे ह्याला अटॅच बाथरूम एक ओटमाळा आणि इकडे एक
एक बेडरूम.
ही एक बेडरूम. इथं वायफाय ही येत आहे ना. हे दोन बेडरूम आहे. म्हणजे समजा इकडनं आलं तर इकडं हॉल, हा हॉल, हां, हे किचन, किचन, हे दोन बेडरूम,
बेडरूम. बेडरूम आणि साधे बेडरूम.
हे साधं, हे आणि इकडं आणि इकडं किती मजल्यावर आहे हे?
सेकंड.
सेकंड, पहिल्याच मजल्यावर?
नाही, दुसऱ्या.
दुसऱ्या मजल्या. किती किती मजली हे? वर?
तीन चार लावू का?
तर मित्रांनो, फायनली आपण 2 BHK flat बघितला. तर दुसऱ्या सेकंड फ्लोअरवरती, तर तिथं मला काय आवडलं नाही. आणि जिथं आपण सूर्यनगरीत आपल्या घरापासून 1000 म्हणजे 1 किलोमीटरवरती फ्लॅट आहे, 500 मीटरवरती, जिथं राधूची ओमची सुविधा होईल किंवा आपल्याला भाजी मंडईला सुद्धा जवळ आहे, अशा ठिकाणचा फ्लॅट तुम्हाला सांगतो. सध्या मालक बाहेर गेल्यात, उद्याच्याला येतो बोलल्यात ते, मग तिथला बघणार आहे मी. मग तात्पुरता हा दाखवला होता आपल्याला दुसरा. ते म्हणले तुम्ही दुपारीच यायचं असतं तर दुपारी तुम्हाला मी दाखवला असता, मालक बाहेर गेल्यात, ती चावी उद्याच्याला घेऊन ठेवतो, तुम्ही सोमवारी या, मग तुम्हाला तो दाखवतो मी. तर ठीक आहे म्हणलं, नो प्रॉब्लेम. खालीच आहे आणि जवळच आहे ओमची शाळा वगैरे, आणि आपल्या रूमपासनं एक जवळच आहे सूर्यनगरी त्या ठिकाणी. तर ती सोमवारी दाखवणार आहे आपल्याला. आता मला दाखवला तुम्हाला सांगतो तात्पुरता दुसरीकडला, तर तो काय मला पसंत नाही. तर ठीक आहे, फ्लॅट बघितला, ॲक्च्युली 2 BHK आहे पण छोटा आहे. तर मी निघालो बा आता जिंतीला. तर प्रियंकाचा पोलगा आता वाट बघत असेल तर चला. आणि प्रियंकाने मी पेट्रोल टाकलेला होता इकडल्या पंपावर, तर ही MIDCच्या बाहेर निघतोय मी. तर येतो उद्याच्याला किंवा परवा, आणि तिथला फ्लॅट बघून जातो. उद्या तर मला टायमिंग नाही. निघालो मी बारामतीच्या बाहेर आता. चला, आता वाजल्या 8:30 9, एका तासातच जातो मी घरी.
बारामतीहून भिगवणला आलो आहे. भिगवणला जेवण करायला हॉटेलला थांबलो आहे आता. इकडं स्पेशल शिपी आमटी बघा, इकडं शिपी आमटी, इकडं तरी, बाजरीची भाकर गरम गरम, काकडी, पापड, लिंबू, टोमॅटो आणि शेंगदाणा आणि आमटी. तर जेवण करतो आणि जातो घरी. भिगवणमध्ये थांबलो जेवण करायला. इकडं बघा, hotel Lakshmi pure veg special शिपी आमटी. आता जेवण केलं आता. तर संध्याकाळचे वाजलेत 9:15, म्हणजे 9:30 वाजत आलेत. आता मी निघालो घरी. विषय इथं कसं आहे, टेबलला पाणीच नव्हतं. मी म्हटलं पाणी का तुम्ही ठेवत नाही? ते म्हणले पाणीच ठेवत नाही आम्ही. म्हणजे त्यांची 20 रुपयाची बिसलरी जाण्यासाठी. मग बिसलरी घेऊन पिऊ आपण, पण एखाद्याची परिस्थिती नसली आणि त्याला जर त्यांचंच पाणी प्यायचं असलं तर हॉटेललाही पाणी पाहिजे. म्हणजे आमच्याकडे पाणीच नाही सेट, आम्ही पाणीच ठेवत नाही. ही पहिल्यांदाच मी असं ऐकतो ह्या हॉटेलला. बघितलं, भिगवणमधलं हे बारामती रोडवरचं हॉटेल आहे. तिथं पाणी भेटत नाही ह्या हॉटेलला. मग आपण बाहेरनं पाणी आणायचं. हात धुवायला फक्त पाणी, प्यायला पाणी ह्यांच्याकडं नाही. विशेष वाटलं मला मित्रांनो. बाटली तर मी पहिल्यांदाच घेतली होती. म्हणलं कुठल्या टेबलला मला ग्लास दिसेना, म्हणून म्हणलं पाणी नाही म्हणले. पाणी शेट म्हणले विकत घ्यायला लागतं. 130 रुपयाला फुल जेवण आहे, प्लस पाण्या 150 रुपये असं. चला जेवण केलं आहे, निघतो आता मी. Bye, good night. प्रियंकाला सांगतो जेवण करून निघाली. मित्रांनो घरी पोचले आता. संध्याकाळचे 10:14 झाले, 10:15, 10:15ला घरी पोचलो. मोबाईल चार्जिंग लावतो, पोरं झोपली वाट बघून. जेवण पण करून आलोय. हे बघा प्रियंका, काय केलं तू हाता?
काय नाही.
दाखव.
अहो राधूच्या हातात मेहंदी का मेहंदी काढली तसं मी नाही काढले.
दाखव कसली काढली. माझं नाव फिव टाकलंय कुठं आहे का नाही.
अहो तसं नाही एवढं मोठं.
आणि इकडं पोरं पण माझे झोपले बघा. राधू इथं झोपली, ओम झोपलाय इकडं, डुग्या माप. आणि इकडं TV बघत बसली. आणि बंद कर की TV. झोपले.
अरे तू यायचा आहे म्हणून वाट बघत बसलोय मी. कधी टीव्ही बघत बसते का?
सीटेवर झोपलाय माझी गोरत्यात TV.
ताई ह्यांना सांगा बरं का, रातचे पण गाडी चालत असले फोनवर बोलत असतात.
हा.
त्यांना सांगा, तास झालं फोन लावते उचलला नाही.
लोक भेट्या लोक घेतलंय काळ दिसते. चल तिकडे उजेडा, चल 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 चल.
दिसू द्या, मी काढायचंय, दिसू द्या. आता कसं पलट पलटी मारतोय होय हा.
इकडे बघितलं आता कसं वाटतंय. ही ओरिजिनल चेहरा. हा जरा बेल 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 फिल
लाईट पुढं, लाईट पुढं वर बल्ब आहे, दाखवा की वरचा बल्ब.
बेल फिल एखादं, त्यामुळे म्हणलं इकडे जा.
डाईंग ते करून आला मला लागते
बरं चला मित्रांनो, झोपतात.
मिशा काढणार नव्हता, काढणार नव्हता का काढलं?
लय बारीक मिक्सीला का तुला?
दाढी.
हा लय बारीक बाईचे लय निहाळून बघितलं, मिशी पण दिसते बाईला, असं काम आहे. तशी मला निहाळून बघते, मिशीच काढली, डाईच केली, कुठं काहीच केलं, काय पण म्हणायला लागले.
दाढी ह्यासाठीच गेलता बारामतीला.
तरी
दाढी सकाळीच म्हणला होता वाढवा, का हो काढल्या?
I love you.
दाढी का काढली? चांगली दिसत होती दाढी.
बायकोसाठी ते असे केस मागं राखल्यात, तसं कट मारले, असे केस कसे पण वळतात माझे केस बघितले.
लेकरं माझी झोपली वाट बघत बघत.
अगं I love you to म्हण की मला, I love you म्हणलं की तुला, बघितले का? चला झोपतो आता. हे नसतं म्हणत लय हे आहे.
तिथंच म्हणा म्हणून नेम नाही.
मग काय झोपीत रातच्याला 2-3 वाजता मी गोरत असलो कानात म्हणणार का I love you to. हा झोपतो,
झोपा चला. जेवायचंय का तुम्हाला?
जेवण करून आलो मी.
मगच म्हणलं होतं मला.